Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गंगा गोदावरीच्या धर्तीवर पांझरा आरतीची संकल्पना, पांझरा स्वच्छता व बंधाऱ्यांची आमदार अनुप अग्रवालांची ग्वाही. तर शिवसेना करणार दर मंगळवारी महाआरती. देशात ज्या शहरातून नदी वाहते त्या शहरांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. नद्यांचे पावित्र्य जपण्यासाठीच गंगा गोदावरीसारख्या नद्यांची महाआरती केली जाते. धुळे शहरातूनही पांझरा नदी वाहत असल्याने शहराला छेदून जाणाऱ्या या नदीमुळे शहराचे दोन भाग पडले आहेत. मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या नदीकाठी खानदेश कुलस्वामिनी आदिशक्ती एकविरा देवीच्या मंदिरासह अनेक देवी देवतांची मंदिरे आहेत. मग धुळ्यातही पांझरेची महाआरती का सुरू होऊ नये असा प्रश्न पत्रकारांच्या कार्यक्रमात नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांना विचारण्यात आला. पत्रकार प्राध्यापक अनिल चव्हाण यांनी आपल्या मनोगतात हा मुद्दा उपस्थित केला. धुळे जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आयोजित सत्काराला उत्तर देताना आमदार अनुप अग्रवालांनी पांझरा आरतीच्या प्रस्तावाचे स्वागत केले. मात्र सध्या पांझरेचे स्वरूप पाहता त्यात घाणीचे साम्राज्य वाढले असून गटारी व नाल्यांचे पाणी पांझरेच्या पात्रात सोडण्यात आले. याकरता आपण काम सुरू केले असून पांझरेच्या स्वच्छतेसह फरशी पुलाची उंची वाढवणे आणि ठिकठिकाणी बंधारे बांधून पाणी अडवण्यासाठीचा निधी प्रस्तावित आहे, असे आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितले. पांझरेची स्वच्छता झाल्यानंतर भव्य स्वरूपात पांझरा आरती सुरू केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी पत्रकारांना दिली. दुसरीकडे मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पांझरेच्या महाआरतीचे नियोजन करण्यात आले. युवा सेनेचे महाराष्ट्र सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. मंगळवार दिनांक 31 डिसेंबर रोजी पहिली महाआरती होणार असून त्यानंतर दर मंगळवारी पांझरा नदीची महाआरती करण्यात येणार आहे. एकविरा देवी मंदिरासमोरील नियोजित जागेची नुकतीच ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत मंदिराचे मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव आणि नागरिकांची उपस्थिती होती. भविष्यात या जागेवर घाट विकसित करण्याचा मानसही ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी व्यक्त केला आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.